आपला पोषण अं, राष्टीय पोषण अभियानचा कार्यक्रम चालू आहे. तर आपल्याला सतरा सप्टेंबर पासून तर सोळा ऑक्टोबर पर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. तर याच्यामध्ये पोषण अभियान म्हणजे काय, आपल्याला जेवण म्हणजे आपलं जेवण भरपूर करणं, आपलं पौष्टिक अन्न घेणं, फळं घेणं, दूध घेणं, भाज्या पालेभाज्या घेणं, कडधान्य खाणं आणि आपला हा जो टी एच आरचा आहार आहे ना, हा आपण मुलांना दिला पाहिजे. याच्यामध्ये ना म्हणजे सगळे मुलांना जे जीवनसत्व पाहिजे ते सगळे त्याच्या. आणि ह्या हे औषध आहे, हे औषध दर गुरुवारी आणि दर सोमवारी बाळाला द्यायचं राहतं. तर हे सगळ्यांच्या इथं अंगणवाडी जे मुलं येतात ना, तर त्यांना इथं दिलं जातं, पण जे घरीच राहतात ना त्यांना पण ते मिळालं पाहिजे. त्याच्यामुळे ना मुलांचे म्हणजे रक्ताची वाढ होती आणि मुलांची वाढ पण चांगल्या प्रकारे होती. अशा प्रकारे आपल्याला हा कार्यक्रम आहे ना महिनाभर राबवायचा आहे. तर आपण आता मुलांची काळजी घ्यायची आहे, कुपोषण कमी व्हावं म्हणून, आणि आपल्याला पण म्हणजे आपल्या शरीराला पण चांगली ताकद मिळावी, आपल्याला एनर्जी मिळावी. आपण कसं व्यायाम पण करावा लागतो, आपला आपला व्यायाम पण झाला पाहिजे, पालेभाज्या पण खाल्ल्या पाहिजे, फळं पण खाल्ले पाहिजे, दूध पण घेतलं पाहिजे. ज्यात गरोदर माता आहे ना त्यांच्यासाठी हा चौरस आहार पण झाला पाहिजे. त्याच्यासाठी आपला हा कार्यक्रम आहे आणि आता इथून पुढे हा महिनाभर चालणारच आहे. तर याच्यामध्ये सगळ्यांनी आपल्या आपल्या मुलांची काळजी घ्यायची आहे, आपली स्वतःची काळजी घ्यायची, आपल्या घरातल्यांची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपला जो आजूबाजूचा परिसर आहे तो परिसर आता पावसाचे दिवस आहे, त्याच्यामुळे त्या पावसाच्या दिवसामध्ये डास होतात, मग त्याच्या डासापासून आपल्याला चिकनगुनिया, डेंग्यू असे आजार होतात ना. तर आपला परिसर स्वच्छ राहिला पाहिजे. आपले जे घरी पाणी वापरतो ना आपण, त्या पाण्यामध्ये आपल्याला मेडिक्लोर टाकायचं आहे. ते एक एक दहा लिटर पाण्यामध्ये दोन थेंब मेडिक्लोरचे टाकायचे, सगळ्यांना ते माहीतच असेल. आणि ते ज्यांना नसेल ना तर त्यांनी ते ग्रामपंचायतमधून पण मिळतात, पण ते वाटप झाली तर तुम्ही मेडिकल मेडिकलमधून पण आणू शकता. तर सगळ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची, कारण पावसाचे दिवस असल्यामुळं आजाराचे जास्त जास्तीत जास्त साथ ह्याच वेळेस राहते. त्यामुळं आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची, परिसराची काळजी घ्यायची, घरातली काळजी घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला व्यायाम बी करायचा आहे. बरेच लोकांना डायबिटीज आहे, शुगर आहे, तर त्यांनी व्यायाम हा नित्यनियमाने केलाच पाहिजे आणि आयुर्वेदिक औषधं पण घेतले पाहिजे. आपली काळजी घेणं आपल्याच हातात आहे. सगळ्यांनी आपली अशी अशी काळजी घ्यायची, मुलांची काळजी घ्यायची आहे. ज्या स्तनदा माता आहे त्यांनी मुलांना अर्धा म्हणजे दिवसातून आठ वेळा त्यांना पाजलं पाहिजे. हे मुलं आहेत ना, या मुलांना पण आपण आहे ना दोन तासातून एकदा आहार दिलाच पाहिजे. घरी आता इथं इथं त्यांचा दोनदा आहार होऊन जातो, घरी पण त्यांना आहार दिला पाहिजे. जे बाळ आईच्या अंगावर पितं ना, तर सहा महिन्याचं झाल्यानंतर आहे ना त्याला आईच्या अंगावर पण पाजायचंय आणि मऊ असा घट्ट आहार पण बाळाला खाऊ घालायचा आहे. म्हणजे त्या बाळाला आहे ना म्हणजे त्याची जी वाढ आहे ना ती भरपूर होत राहते. कारण आईच्या दुधावर सहा महिन्यानंतर आईच्या दुधा दुधावर त्याचं पोषण होत नाही, त्याचं पोट नाही भरत. त्याच्यासाठी आपल्याला आहे ना वरचा आहार पण द्यायचा राहतो. आणि जोपर्यंत बाळ सहा महिन्याचं होत नाही ना तोपर्यंत त्याला आईच्या दुधाव्यतिरिक्त काहीच द्यायचं नाही राहत.
त्याचे योग्य आशा कार्यकर्ते राहते, आरोग्याचे डॉक्टर राहते, आपल्या उपकेंद्र आपल्या गावातच आहे, तर तिथं जाऊन त्याचं मला लसीकरण पूर्ण करायचं आहे. त्याचं लसीकरण पूर्ण झालं पाहिजे, याच्याकडे आपली काय काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ते तुम्हाला ते वेळोवेळी त्यांच्या सूचना देतातच, तुम्हाला बोलवताच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपलं का आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. पावसाचे दिवस असल्यामुळे परिसर स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे, व्यायामाची काळजी घ्यायची आहे आणि आपली मनशांतीसाठी आपण ध्या प्राणायाम पण केलं पाहिजे. थोडंसं स्वतःला रिलॅक्स केलं पाहिजे, स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. आपण दरवेळेस कामाची धावपळ तर आपली चालूच असते, पण कधी कधी आपण स्वतःसाठी पण वेळ दिला पाहिजे. स्वतःला आवडतं ते पण खाल्लं पाहिजे. कधी दरवेळेस आपण हेच म्हणत राहतो का नाही आता घरचे नाही ना मग मी खाते चटणी भाकर, नाही घरचे नाही ना तर त्यावेळेस तुम त्यांना जे आवडत नाही ना त्यावेळेस ते आपण करू शकत नाही ना. कारण आपण काय करतो, आपल्याला आवडतं पण आपल्याला घरच्यांना, मोठे माणसं आहे त्यांना आवडतं आवडत नाही म्हणून आपण ते करीतच नाही. मग ते गेले ना बाहेर तर त्यावेळेस आपण ते करून खायचं. म्हणजे आपल्या पोटात आपली आवड पण जाते ना पोटामध्ये, बरोबर की नाही? त्यांच्याच आवडीचा आपण दरवेळेस विचार करतो, पण मग आपल्या आवडीचा विचार केला पाहिजे. कारण त्यां आप त्यांना चांगलं ठेवण्यासाठी आपण स्वतः चांगलं राहणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये ताकद पाहिजे. आपल्याला ताकद नसली आपण त्यांची सेवा कशी करणार?
नाही.
त्यांची सेवा करण्यासाठी आपल्याला स्वतःला अगोदर चांगलं ठेवायचंय.
आता आता
स्वतः आपण सक्षम असलं तरच आपण त्यांना खाऊ घालणार आहे, मुलांना सांभाळणार आहे, आपल्या घरातल्या मोठ्या माणसांना पण सांभाळणार आहे, बरोबर आहे की नाही?
खरं.
अशा प्रकारे आपला हा पोषण अभियानचा कार्यक्रम चालू आहे. तर ह्या कार्यक्रमाचे आता आम्ही वेळोवेळी तुम्हाला बोलवणारच आहे, अजून आपला महिनाभर चालणारच आहे हा कार्यक्रम. तर अशी अशी कार्य काळजी घ्या, स्वतःची घ्या, कुटुंबाची घ्या आणि आपल्या छोट्या मुलांची पण घ्या. म्हणजे आपल्या देशातलं कुपोषण आहे ना कमी करण्यासाठी सरकारने हा महिना त्याच्यासाठी निवडलाय. म्हणजे आपल्या जे देशाचे जे मुलं आहे ते सुदृढ झाले पाहिजे, कोणी कमकुवत नाही झालं पाहिजे. नाही म्हणजे पुढे जसे आता जे मुलं आजारी पडतात ती मुलं आजारी पडणार नाही याच्यासाठी हे अभियान राबू राहिले. तर ही जनजागृती करण्यासाठी द म्हणजे महिनाभर अभियान राबायचं म्हणजे आपण ह्याच महिनाभरच नाही करायचंय, पण ह्या महिन्यामध्ये आपल्याला ह्या सवयी लावायच्या आहे स्वतःसाठी, का आपल्याला असं असं करायचंय. त्याच्यासाठी चांगल्या सवयी लागण्यासाठी हा महिनाभर हा कार्यक्रम राबवतोय सरकार. तर त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी त्याचा अंमलबजावणी करावी आणि म्हणजे सातत्याने हा कार्यक्रम करतच राहायचा आपल्या घरात. आपल्या घरच्यांची काळजी आपल्याला वर्षानुवर्ष घ्यावाच लागणार आहे ना. पण हा कार्यक्रम फक्त सगळ्यांना सवय लागण्यासाठी माहिती देव देतोय आम्ही. महिनाभर असंच आम्ही माहिती देणार आहे, बोलावणार आहे, त्यावेळेस येत जा आणि माहिती घेत जा. ठीक आहे.